नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमची दिवसाची सुरुवात तुम्ही बघू शकता किती छान झाली. सगळीकडे कोहरा पसरलेला होता, समोरचं अजिबात काही दिसत नव्हतं आणि या कोहऱ्यामध्ये माझ्या मुलाला खूप मजा येत होती. सकाळी सकाळी त्याला स्कूलमध्ये नेऊन सोडलं. बघा तो कसा पळत आहे आणि म्हणताय, मम्मी मी तुला दिसतो का सांग मला, सांग मला. आणि समोर समोर जात होता. त्याला स्कूलमध्ये नेऊन सोडलं. तिकडनं येऊन छान चहा घेतला की ज्याच्याशिवाय कामाला सुरुवात काही होणार नव्हती. चहा घेतला की खरंच थोडं बरं वाटतं आणि मग लागले कामाला. बाहेरचा अगोदर झाडू मारून घेतला अगोदर. पाणी वगैरे टाकायचा काही विषय नव्हता, कारण की खूप गार होतं. आपला गुरुवार होता, पण समोर एक फॅमिली असते जी की नॉन महाराष्ट्रीयन आहे, त्यांचा गुरुवार नव्हत नव्हता. म्हटलं आपल्यामुळे त्यांना त्रास नको, फक्त झाडू मारून घेतला आणि मग घरामध्ये आली. घरातच सकाळी झाडून वगैरे झाली होती, फक्त पुसायची राहिली होती, मग ते घेतली पुसायला. आता थंडीमुळं असं वाटत होतं की पाण्यातले कामं अजिबात करायला नको, पण कसं गुरुवार असल्यामुळं बरंही वाटत नव्हतं, म्हणून मग कामं करून घेतली, म्हणजे घरं वगैरे पुसून घेतले आणि आंघोळ करून खाली गेली. माझी आंब्याची पानं राहिली होती आणायची. मुलाला शाळेत सोडता वेळेस म्हणजे घेऊन येत असते, पण आज काही लक्षच राहिलं नाही आणि पुन्हा जावं लागलं खाली. पानं वगैरे आणले आणि तिकडनं येऊन मग घेतलं उंबरठा पूजन करायला. आता थंडीमुळं मग मी काही साडी घातलीच नाही आणि पूजेला माझी घरातली पूजा मांडायला वेळ होते, कारण की सामान यायला वेळ होते. यांनी बोलले की थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळं दुकान पण लवकर उघडतील नाही, थोडंसं लेटच होईल आज. आणि म्हटलं चला सामान वगैरे येऊपर्यंत ड्रेसेस घालून राहावं, नंतर मग जेव्हा आपल्याला पूजा मांडायची, कथा वाचायची तेव्हा साडी घालता येईल. ड्रेसेस घालून उंबरठा पूजन वगैरे करायला घेतलं. यामध्ये मी हळदीचं लेपन केलं, त्यामध्ये टाकलं होतं मी गंगाजल आणि गुलाबजल. तुमच्याकडे गोमित्र असेल तर तुम्ही गोमित्रही टाकू शकता. माझ्याकडे काही गोमित्र नव्हतं म्हणून मी गुलाबजल घेतलं त्याऐवजी. हळदीचं लेपन करण्याचे दोन कारणं आहे. एक धार्मिक म्हणजे असं की आपल्या घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी येऊ नये, पॉझिटिव्हिटी राहावी म्हणून आपण हे हळदीचं लेपन करतो. आणि दुसरं म्हणजे हळदी अँटीबायोटिक आहे, तर आजारापासून आपलं घर मुक्त राहावं, आजार पण आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणूनही आपण हे जर हळदीचं लेपन करतो. आता या व्यतिरिक्त तुम्हाला जर आणखी काही माहिती असेल तर माझ्यासोबत नक्की शेअर करा. मला एवढंच माहिती होतं जे की मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. छोटीशी रांगोळी काढली आणि त्यानंतर घेतलं मग मी हळदी पूजन करायला. आता माझं पंचपाळ की नाही मी धुवून घेतलं होतं, सकाळी थोडं साफ केलं, ते ओलं असल्यामुळं मग त्यामध्ये हळदी कुंकू मी नाही भरलं, कुंकवाच्या डब्बीचाच उपयोग केला. छान कापूर वगैरे लावला, आरती वगैरे करून घेतली, धूप वगैरे लावली आणि छान वाटत होतं. छोटीशी बाहेर रांगोळी टाकली मी. आता माझ्याकडे जास्त काही रांगोळी नाही आहे, जेवढं आहे त्यामध्येच करण्याचा प्रयत्न करते मी. आणि एवढं छान वाटत होतं ना, खूप फ्रेश वाटत होतं घरामध्ये पण आणि मनालाही आपल्याला खरंच खूप फ्रेश आणि शांत वाटत होतं. त्यानंतर घेतली पूजा मांडायला. आपली गुरुवारची पूजा मांडून घेतली आणि पोथी पण वाचून घेतली, कथाही वाचून घेतली, आरती वगैरे केली. आणि माझी पूजा कशी वाटते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आज पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा होता म्हणून दुपारीच पुरण वगैरे बनवायला घेतलं, कारण की मग सु म्हणजे बायांना बोलवलं होतं हळदी कुंकाला, थोडं लेटच होईल म्हटलं. तोपर्यंत मग आमच्या बिल्डिंगमधल्या बाया पण आल्या होत्या. आता त्या सगळ्या नॉन महाराष्ट्रीयन असल्यामुळे त्यांच्यासाठी सगळं नवीन होतं, पण त्यांना छान वाटत होतं. म्हटलं चला त्यांनाही बोलवा, कारण की त्यांनी पण मला प्रत्येक त्यांच्या धार्मिक असो की कोणता सणवार असो मला त्यांनी बोलवतात, सहभागी करून घेतात. आणि त्यांची ओटी वगैरे भरली, त्यांना हळदी कुंकू लावला आणि त्यांनी मला छान आशीर्वाद पण दिला. खरंच खूप छान वाटत होतं.
त्यानंतर त्यांचा काही उपवास वगैरे नसल्यामुळे नाही का त्यांच्यासाठी मग मी चहा बिस्किट वगैरे ठेवले. आणि आणखी माझ्या काही जे महाराष्ट्रीयन फ्रेंड आहे ते पण येणार होत्या, त्यांच्याकडेही पूजा होती आणि मलाही त्यांच्याकडे जायचं होतं. पण थंडीमुळे सगळ्यांचे कामं थोडेसे लेट लेटच होत गेली. आता यांचा उपवास नसल्यामुळे छान चहा बिस्किट यांनी एन्जॉय केले. आता माझा उपवास होता, मी फक्त चहाच घेतला. आणि थंडीमध्ये चहा कितीही घ्या थोडा कमीच वाटतो ना का, थंडीमध्ये थोडंसं बरं वाटतं. त्याच काही म्हणजे काही फळं वगैरे काही खाल्ली नव्हती, लगेच दिवस निघून जातो ना. आणि पूजा क्षण म्हणजे पूजामध्ये वगैरे काही लक्षातही राहत नाही. त्यानंतर मग माझ्या काही मराठी फ्रेंड पण आल्या होत्या, त्यांच्यासोबत पण काही फोटो क्लिक केली आणि त्यांच्यासोबत काही व्हिडिओ घेणं माझं झालाच नाही शक्य. त्याच्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.